सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता पीक विमा दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा उद्या सकाळी या जिल्ह्यांमध्ये पैसे इथं खात्यामध्ये येत आहे सत्तावीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे पैसे वाटप इथं सुरू. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत? तर यामध्ये जे काही दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा या संदर्भात पीक विमा संदर्भात एक दिलासादायक बातमी आलेली आहे. उद्या सकाळपासून या जिल्ह्यांमध्ये थेट पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं येणार आहेत. तर आता यामध्ये जे काही पैशाची राज्य सरकारकडून आणि पीक विमा कंपनीकडून जे काही माहिती मिळाल्यानुसार सत्तावीस हजार पाचशे रुपये किती मिळणार आहे, सत्तावीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे. तर आता ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्हल आहे, ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, ज्यांनी तक्रारी केलेल्या आहेत, तर ते आपण व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. यामध्ये खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीस आणि पंचवीस तर हे तुमच्या पिकावर अवलंबून राहते. काही शेतकऱ्यांना चार ते सतरा हजार पाचशेपर्यंत प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. तर पूर्णपणे जास्त नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना किती मिळणार आहे यामध्ये सत्तावीस हजार पाचशे रुपयाप्रमाणे. आता यामध्ये कोणत्या कारणामुळे पीक विमा तुम्हाला दिला जातो? यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, वादळी वारा, उत्पादनात घट, नैसर्गिक आपत्तीमुळे जे की इथं त्याचप्रमाणे इथं पंचनामे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे पंचनामे राहिलेले आहे, बरेच जणांचे शेतामधील पंचनामे झालेलेच नाही. तर अशा शेतकरी बांधवांना जराशी अडचण येऊ शकते. तुम्ही पटवाऱ्याला आणि तलाट्याला इथून भेटून घ्या किंवा पीक विम्याचा हेल्पलाईन नंबर एक चार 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 सात तर याला कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमचे पिकांची तक्रार करू शकता. जिल्ह्यांची स्थिती वाटप सुरू झालेले आहेत. कोणते जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात मिळत आहे, कोणत्या जिल्ह्यात येणार आहेत ते आपण इथं पाहणार आहे. फायनल अप्रुव्हल उर्वरित इथं प्रोसेसिंगमध्ये इथे जिल्हे आहे. तर आता यामध्ये यादीनुसार टप्प्याटप्प्याने पैसे इथं लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं येणार आहे. कोणाला पैसे इथं मिळणार आहेत? तर आता यामध्ये ज्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकरी बांधवांना पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाणार आहे. बँक खाते आधारशी लिंक असलेले शेतकरी, पीक नुकसान नोंदवले गेलेले म्हणजे ज्यांचे पीक नुकसान भरपाई नोंदवलेली आहे म्हणजे तक्रार केलेली आहे, तर अशा शेतकरी बांधवांना यादीमध्ये नाव असेल तर तुम्ही लगेच चेक करा. आता यामध्ये या जिल्ह्यांमध्ये आता अहिल्यानगरमध्ये काय इथं प्रतीक्षित आहे आणि अकोल्यामध्ये सुद्धा प्रतीक्षित आहे. अहिल्यानगरमध्ये चाळीस ते साठ कोटी रुपये इथं अंदाजे रक्कम इथं मिळणार आहे. अकोल्यामध्ये प्रक्रिया सुरू आहे पंचवीस ते पस्तीस कोटी रुपये. अमरावतीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे सत्तर ते नव्वद कोटी रुपये. बीडमध्ये इथं सुरू झालेलं आहे यामध्ये ऐंशी ते शंभर कोटी रुपये. त्यानंतर भंडाऱ्यामध्ये प्रक्रियेत आहे, यामध्ये मिळणार आहे पंधरा ते पंचवीस कोटी रुपयापर्यंत. त्यानंतर बुलढाण्यामध्ये इथे प्रक्रियेमध्येच आहे पस्तीस ते पन्नास हजारपर्यंत, पस्तीस ते पन्नास कोटीपर्यंत इथं पैसे इथं येत आहे. त्यानंतर इथे आपलं चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. या जिल्ह्यांमध्ये वीस ते तीस कोटीपर्यंत पैसे इथं खात्यामध्ये येत आहे.
त्यानंतर इथं धुळेमध्ये प्रक्रियेत आहे, यामध्ये पंधरा ते पंचवीस कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे. गडचिरोलीमध्ये प्रक्रियेतच आहे, दहा ते वीस कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे. वाटप हे शेतकरी बांधवांच्या खात्यात येणार आहे. गोंदियामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, यामध्ये तुम्हाला बारा ते वीस कोटी रुपये इथं मिळणार आहे. हिंगोलीमध्ये प्रक्रियेत आहे, वीस ते तीस कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे. जळगावमध्ये सुद्धा प्रक्रियेत आहे, यामध्ये चाळीस ते साठ कोटी रुपये इथं मिळणार आहे. त्यानंतर इथे आपलं जालना वाटप इथं सुरू झालेलं आहे, यामध्ये तीस ते पंचेचाळीस कोटी रुपये इथं मिळत आहे. त्यानंतर इथे आपलं प्रक्रिया सुरू झालेल्या कोल्हापूरमध्ये, यामध्ये पंचवीस ते पस्तीस कोटी रुपये. लातूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, सत्तर ते नव्वद कोटी रुपये. मुंबई शहर, मुंबई उपनगर या जिल्ह्यांमध्ये निधी यायचा राहिलेला आहे, जसं की मंजूर होईल तर त्याबद्दल अपडेट मिळेल. नागपूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, यामध्ये पंचवीस ते पस्तीस कोटी रुपये इथं मंजूर झालेलं आहे. नांदेडमध्ये पंचेचाळीस ते पासष्ट कोटी रुपये इथं मंजूर झालेलं आहे. नंदुरबारमध्ये प्रक्रियेत आहे दहा ते वीस कोटी रुपये. नाशिकमध्ये पन्नास ते सत्तर कोटी रुपये प्रतीक्षित आहे. त्यानंतर इथं उस्मानाबाद अब्लिक धाराशिव यामध्ये सा साठ ते ऐंशी कोटी रुपये इथं वाटप सुरू. त्यानंतर इथे आपलं पालघर प्रक्रिया इथं सुरू आहे, यामध्ये आठ ते पंधरा कोटी रुपये. परभणीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, यामध्ये पस्तीस ते पन्नास कोटी रुपये. पुणेमध्ये प्रक्रियेत आहे, यामध्ये पंचेचाळीस ते पासष्ट कोटी रुपये. नंतर जे ते आपलं यामध्ये रायगडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, दहा ते अठरा कोटी रुपये. रत्नागिरीमध्ये प्रक्रियेत आहे, आठ ते पंधरा कोटी रुपये. सांगलीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, वीस ते तीस कोटी रुपये. स प्रक्रियेत जे की सातारा आहे, यामध्ये पंचवीस ते पस्तीस कोटी रुपये. सिंधुदुर्गमध्ये जे आहे पाच ते दहा कोटी रुपये. सोलापूरमध्ये जे आहे वाटप इथं सुरू झालेलं आहे पंचावन्न ते पंच्याहत्तर कोटी रुपये. ठाणेमध्ये बारा ते वीस कोटी रुपये प्रक्रियेतच आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा अठरा ते पंचवीस कोटी रुपये इथं प्रतीक्षित आहे. वाशिममध्ये सुद्धा वीस ते तीस कोटी रुपये इथे प्रतीक्षित आहे. यवतमाळमध्ये वाटप सुरू झालेलं आहे नव्वद ते एकशे वीस कोटी रुपये. छत्रपती संभाजीनगर आहे, यामध्ये प्रतीक्षित आहे चाळीस ते साठ कोटी रुपये. यामध्ये वाटप सुरू झालेले काही शेतकरी बांधव आहे, बरेच जणांचा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये यायचं राहिलेलं आहे. तर आता तुमचं नाव कशा पद्धतीने इथं तपासायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर, आधार नंबर टाकून स्टेटस तपासावरती क्लिक करा. अप्रूव्हल आहे, पेमेंट प्रोसेसिंगमध्ये आहे की तुम्हाला रिजेक्ट झालेलं आहे ते तुम्हाला तिथून बघायला मिळेल. यामध्ये जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, खाते बंद आहे का, आधार लिंक नाही, I F C code चुकीचा, के वाय सी नाही, बरेच जणांनी हे चुका केलेल्या आहेत. तर अशांनी लगेच चेक करू चेक दुरुस्त करून घ्यायच्या चुका. यानंतर यामध्ये जिल्हा कृषी कार्यालय, तलाठी, ग्रामसेवक किंवा तुम्ही पीक विमा प्रतिनिधी किंवा हेल्पलाईन नंबर एक चार चार सात तर यांना कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमची तक्रार करू शकता.
पुढील हप्ता कधी येऊ शकतो? तर यामध्ये जे की सर्वसाधारण पुढील हप्ता सात ते पंधरा दिवस इथं लागू शकते. शासनाकडून टप्प्याटप्प्याने विमा वाटप इथं सुरू केलेलं आहे. तर आता यामध्ये पीक विमा कोणाला इथं मिळणारच आहे? तर यामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला असणे आवश्यक आहे. सातबारावर पिकाची नोंद, त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस, तूर, उडीद, मूग, गहू, ज्वारी, हरभरा जे की तुमच्या शेतामध्ये आहे. नुकसान भरपाई कालामध्ये अस्तित्वात असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे पंचनामे झालेले असणे आवश्यक आहे. बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. यामध्ये जे आता पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीस, तर आता काही जिल्ह्यांमध्ये जे की निधी तर मंजूर झालेला आहे. तर आता पीक विमा कंपनीने आता मंजूर केलेले आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून दोन ते सात दिवसात पैसे इथं येत आहेत. तर आता प्रक्रिया म्हणजे काय आहे, तर त्यावरती अंमलबजावणी सुरू आहे. म्हणजे निधी मंजूर झालेला, परंतु वाटपास इथं टाईम लागणार आहे. तर आता निधी कोट्या रूप कोट्यावधी रूपामध्ये वाटप होत होत आहे. तर आता यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, तर अशांच्या पिकाची भरपाई टक्केवारीनुसार या जिल्ह्यांमध्ये बीड असेल, यवतमाळ, लातूर, तर या जिल्ह्यांमध्ये जास्त जास्ती नुकसान असेल तर त्या जिल्ह्यांमध्ये जास्ती भरपाई दिली जाते. यामध्ये जे आता पैसे आले नाहीत तर याची खात्री कशी करायची आहे? पीक विमा हप्ता भरला आहे का ते सर्वप्रथम चेक करा. अर्ज क्रमांक, पॉलिसी नंबर बरोबर आहे का ते चेक करा. बँक खाते आधारशी लिंक आहे का ते चेक करा. डी बी टी रिजेक्ट आहे का ते चेक करा. बँक पासबुक अपडेट नसेल तर अपडेट करा. आधार अपडेट करा. कोणाला पैसे इथं येत नाही, ज्यांनी पीक विमा फॉर्म भरलेला नाही आहे, अर्जात चूक आहे, क्षेत्र कमी आहे, म्हणजे त्यांचं नुकसान झालेलं नाही आहे, त्यांनी त्यांच्यावरातील पंचनामे झालेले नाही आहे, बँक खाते आधारशी लिंक नाही आहे. तर आता पीक विम्याचे पैसे उद्या सकाळपासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं येत आहे. लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा.